नमस्कार मित्रांनो, Learn with Rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय भरती याबद्दल माहिती घेणार आहोत. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर येथे ही भरती निघाली आहे. शैक्षणिक पात्रता ही 10वी उत्तीर्ण आहे. एकूण पदे 680 इतकी आहेत. तर परीक्षेचं स्वरूप आणि बाकी इन डिटेल माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अर्ज करण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. चला तर आता आपण इन डिटेल पुढे माहिती पाहूया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Learn with Rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशा भरतींचे नोटिफिकेशन्स आणि अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मेडिकल कॉलेज नागपूर. तर आपण जसं बघू शकतो 26/12/2023 म्हणजे 26 डिसेंबर 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. इथे 10वी पास असलेले जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी इथे चांगली संधी आहे. तर आपण पाहू शकतो संवर्ग, विभाग, वेतन श्रेणी यांनी एकूण पदे. तर गट ड हा संवर्ग आहे. विभाग नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालय व संलग्नित रुग्णालय इथे जे आहे ते तुमचं जे जॉबचं लोकेशन आहे ते नागपूर हे आहे. वेतन श्रेणी दिलेली आहे. वेतन श्रेणी 15,000 ते 47,600 आणि अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय व इतर भत्ते आहेत. एकूण पदे 680. तर सगळ्यात जास्त पदे आहेत, म्हणजे 500पेक्षा अधिक जास्त पदे आहेत. 680 अशी एकूण ही पदे आहेत. त्यामुळे जे 10वी पास विद्यार्थी असतील ते या पदासाठी अर्ज करू शकतात. आणि प्लस जे नागपूरमध्ये राहणारे किंवा जे नागपूरमध्ये नोकरी करणारे, नोकरी करू इच्छिता अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथे संधी आहे की ते या पदासाठी अर्ज करू शकतात. प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाचा गट ड संवर्गातील सर्व पदांचा सविस्तर तपशील परिशिष्ट 1 संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. परिशिष्ट 1 म्हणजे जे आपण पुढे पाहणार आहोत. तर इथे आता पदाच्या निवडीसाठी कार्यपद्धती, आवश्यक कागदपत्रे तसेच महत्त्वाच्या अटी व शर्ती इथे दिल्या आहेत. या सर्व उमेदवारांसाठी लागू आहेत. सर्व कॅटेगरीच्या उमेदवार कॅन्डिडेटसाठी ही ज्या शर्ती आहेत त्या लागू आहेत. सगळ्यात पहिली म्हणजे समकक्ष पदासाठी अर्ज केलेला उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा व त्याच्याकडे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्याकडे तुमचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट असतं, इथला स्थानिक रहिवासी दाखला असं पण त्याला म्हणतात, ते तुमचं असणं गरजेचं आहे.
त्यानंतर जर तुमच्याकडे त्यांनी इथे गट ड मध्ये दिलं आहे, गट ड 5.2मध्ये त्यांनी दिलं आहे, समकक्ष पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांसाठी शासन निर्णय क्रमांक 17 जून 2011 नुसार ज्या परीक्षार्थीकडे अधिवास प्रमाणपत्र डोमेसाईल सर्टिफिकेट उपलब्ध नसल्यास त्यांनी त्यांचा जन्म महाराष्ट्र राज्यात झाला असल्याचा जन्म दाखला बर्थ सर्टिफिकेट सादर करणे आवश्यक आहे. अशा प्रकरणात अधिवास प्रमाणपत्राची अट लागू राहणार नाही. सदर परीक्षार्थीकडे अधिवास प्रमाणपत्र तसेच जन्मदाखला उपलब्ध नसल्यास त्या परीक्षार्थीने आपला शाळा सोडल्याचा दाखला सादर करणे आवश्यक राहील. परंतु शाळा सोडल्याच्या दाखल्यामध्ये त्या परीक्षार्थीचा जन्म हा महाराष्ट्र राज्यात झाल्याची नोंद असणे आवश्यक आहे. अशा प्रकरणात अधिवास प्रमाणपत्राची अट लागू होणार नाही. त्याच्यानंतर ज्या आवश्यक आहे अशा प्रकरणात अधिवास प्रमाणपत्राची अट लागू राहणार नाही. ज्या उमेदवाराचा जन्म महाराष्ट्र राज्यात झाला नसेल परंतु महाराष्ट्र राज्यातील रहिवास सलग 15 वर्षे त्यापेक्षा अधिक कालावधीचा आहे असे परीक्षार्थी उमेदवारासाठी अधिवास प्रमाणपत्र आवश्यक आहे. सगळ्यात पहिले आपल्याला दिले की आपल्याला डोमेसाईल असणं तुमच्याकडे जरुरी आहे. जर तुमचं डोमेसाईल नसेल तर तुमचं बर्थ सर्टिफिकेट पाहिजे की तुमचा जन्म हा महाराष्ट्रात झालेला आहे, ते बर्थ सर्टिफिकेट मेन्शन असतं, ते बर्थ सर्टिफिकेट पाहिजे. जर बर्थ सर्टिफिकेट पण तुमचं जर नाही तर तुमचं शाळा सोडल्याचा दाखला बोनाफाईड सर्टिफिकेट ते सुद्धा चालेल, परंतु त्यात असं मेन्शन पाहिजे की तुमचा जन्म कुठं झाला आहे तर तो महाराष्ट्रात झाला आहे असा मेन्शन पाहिजे. ते नसेल तर त्यानंतर जे आहे की तुमचा जन्म महाराष्ट्र राज्यात झाला नसेल पण तुम्ही म्हणजे मागील 15-20 वर्षापासून जर तुम्ही महाराष्ट्रात राहत असाल तर त्यांच्यासाठी सुद्धा जे डोमासाईल आहे ते आवश्यक आहे. म्हणून जर तुमच्याकडे डोमासाईल नसेल तर तुमचं बर्थ सर्टिफिकेट नाही तर मग तुमचं जे शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे बोनाफाईड तरी असणं जरुरी आहे. त्यानंतर इथे आता शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. जाहिरातीमध्ये नमूद पदासाठी अर्ज करणे कामी जाहिरात प्रसिद्धी 30 डिसेंबर 2023 रोजी उमेदवाराने पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णता धारण करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडील 6 जून 2017च्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि त्यांनी दिलं आहे. आणि मराठी भाषेचे ज्ञान म्हणजे तुम्हाला जसं मराठी वाचता बोलता लिहिता आलं पाहिजे असं इथे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. ही शैक्षणिक अर्हता आहे. त्यानंतर माजी सैनिकाची शैक्षणिक अर्हता दिली आहे. तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरविलेल्या नसलेल्या पदांच्या बाबतीत 15 वर्षे सेवा झालेल्या माजी सैनिकांची SSC उत्तीर्ण असल्याची किंवा Indian Army Special Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते अशा पदांना अर्ज करू शकतात. जर माजी सैनिकांना अर्ज करायचा असेल आणि त्यांचं 10वी पास असेल तर ते Indian Army Special Certificate Education हे तत्सम प्रमाणपत्र आहे तर ते या पदासाठी अप्लाय करू शकतात, अर्ज करू शकतात.
पात्रता दिली आहे, पात्रता भारतीय नागरिकत्व दिले आणि वयोमर्यादा दिली आहे. खुल्या प्रवर्गासाठी किती वयोमर्यादा आहे, मागासवर्गीय उमेदवारांसाठी किती वयोमर्यादा आहे, असं सगळं इथे त्यांनी दिलेलं आहे. आता परीक्षेचे स्वरूपात त्या अनुषंगिक सूचना दिलेल्या आहे. पदाचं नाव काय, गट ड समकक्ष पदे आहेत. तर मराठीची जी एक्झाम होणार आहे मराठी विषयावर, इंग्रजी विषयावर होणार आहे, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी म्हणजेच अंकगणित अशा 4 विषयांवर ही एक्झाम होणार आहे. 200 मार्क्सची एक्झाम होणार आहे आणि 100 प्रश्न हे येणार आहेत. तर आपण जसं पाहू शकतो मराठी या विषयासाठी एकूण 25 प्रश्न असणार आहेत आणि त्यासाठी गुण 50 असणार आहे, म्हणजे एका प्रश्नाला 2 हे गुण आहेत. त्यानंतर इंग्रजीमध्ये सुद्धा प्रश्न 25 असून गुण हे 50 आहेत. सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणीमध्ये सुद्धा 25-25 प्रश्न असून 50 गुण आहेत, म्हणजे 100 मार्काचा जो 100 मार्काचे जे प्रश्न येणार आहेत आणि ते गुण किती आहेत तर 200 हे गुण आहेत. परीक्षा कालावधी दिला आपल्याला 2 तास आहे. 2 तास म्हणजे 120 मिनटं आपल्याला जे एक्झाम आहे MCQ type तुमची जी एक्झाम होईल ते त्यासाठी 2 तास हा टाईम आहे. त्यानंतर परीक्षेचं स्वरूप दिले. परीक्षेचं स्वरूप जसं मी सांगितलं कम्प्युटर बेस्ड टेस्ट तुमचं MCQ टाईपची एक्झाम होणार आहे आणि जसं मी सांगितलं प्रत्येक प्रश्नात अधिकाधिक 2 गुण ठेवण्यात येतील. त्यानंतर इथे त्यांनी दिलेलं आहे की तुमचं जसं 10वी पास झालेलं पाहिजे. सदर परीक्षेसाठी परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा SSC परीक्षेच्या दर्जाचा समान राहील. मराठी व इंग्रजी या विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा माध्यमिक शालांत परीक्षेच्या SSCच्या दर्जाचा समान राहील व लेखी परीक्षेला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयांना प्रश्नाकरिता प्रत्येक 50 गुण ठेवून एकूण 200 गुणांची ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षा घेण्यात येईल. म्हणजे आता ही तुमची जी एक्झाम होणार आहे, ही जी तुमची एक्झाम होणार आहे त्यांचं तुम्हाला म्हणजे कुठल्या लेवलचे तुम्हाला कुठल्या लेवलचे क्वेश्चन येऊ शकतात. तर 10वीपर्यंत जे ते पहिली ते 10वीचे जे सिलेबस म्हणजे जो अभ्यास असेल झालेला त्याच विषयावर तुम्हाला जे आहेत प्रश्न येणार आहेत. मराठी, इंग्रजी तसेच सामान्य आणि बौद्धिक चाचणी या चौघांसाठी. त्यानंतर इथे सांगितलं आहे की या पदांकरिता मौखिक परीक्षा मुलाखती घेण्यात येणार नाही आहेत. आता तुमचा फॉर्म भरला, तुमचा फॉर्म भरल्यानंतर तुमचं शॉर्टलिस्ट लागेल, शॉर्टलिस्टनंतर तुमचं एक्झाम होणार आहे आणि एक्झामनंतर तुमचं जे डॉक्युमेंट प्रोसिजर असेल ती होईल, त्यामध्ये तुमचं मुलाखत वगैरे घेतली जाणार नाही असं त्यांनी मेन्शन केलं आहे.
त्यानंतर इथे दिलेलं आहे नॉर्मलायझेशनच्या बाबतीत परीक्षा ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार असून प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जाणार असून एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. सत्र 1 ते अंतिम सत्र यामधील प्रश्नपत्रिकेचे स्वरूप त्याची काठिण्यता तपासण्यात घेऊन त्याचे समानीकरण करण्याचे म्हणजे नॉर्मलायझेशन पद्धतीने गुणांक निश्चित करून निकाल जाहीर करण्यात येणार आहे. तर ते सगळ्यात तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे की इथे नॉर्मलायझेशन होणार आहे. तर IBPSकडून जे आहे कंपनीकडून देण्यात आलेल्या सूत्र वेबसाईटवर माहितीसाठी प्रकाशित केलं आहे की नॉर्मलायझेशन होणार आहे. त्यानंतर आता तुम्हाला कुठले प्रमाणपत्र कागदपत्र लागतील ते सुद्धा इथे त्यांनी दिलेलं आहे. तुमचा अर्जातील नावाचा पुरावा, तुमचा SSCचं जे सर्टिफिकेट असेल रिझल्ट तो, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादींचा पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असाल तर त्याबाबतचा जो पुरावा असेल तो, जे जे पुरावे इथे सांगितलेले आहेत ते सगळे त्यांना लागणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा म्हणजे तुमचं मराठी तुम्हाला वाचता बोलता लिहिता येतं की नाही याचं पुरावा पाहिजे. म्हणजे तुमचं आता 10वी झाली असेल तर तुमचं जी फर्स्ट लँग्वेज आहे ती मराठी पाहिजे इथे. त्यानंतर इथे आता परीक्षा शुल्क दिलेलं आहे. तर परीक्षा शुल्क आहे खुला प्रवर्ग म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी 1000 रुपये परीक्षा शुल्क आहे आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये असं हे परीक्षा शुल्क आहे. माजी सैनिकांना कुठलाही परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही, ते विनाशुल्क इथे अर्ज करू शकतात. अर्ज सादर करण्याचा कालावधी जसं मी तुम्हाला सांगितलं 30 डिसेंबर म्हणजे आजपासून अर्ज करायला सुरुवात झाली आणि 20 जानेवारी ही शेवटची तारीख आहे अर्ज करण्यासाठी. त्यानंतर जसं आपण पहिल्या पेजवर फर्स्ट पेजवर आपण पाहिलं होतं परिशिष्ट 1, त्याबद्दल इथे सगळं इन डिटेल माहिती दिलेली आहे की पदसंख्या 680 एकूण आहे, त्यापैकी अनुसूचित जातींसाठी किती आहे, सर्वसाधारण महिला, महिला आरक्षण, माजी सैनिक, पदवीधर, अंशकालीन खेळाडू, प्रकल्पग्रस्त, इथे सगळं त्यांनी पर्सेंट वाईज दिलेलं आहे की किती एका पद ह्या 680 पैकी प्रत्येक कॅटेगरी वाईज किती पदसंख्या आहेत असं त्यांनी इथे दिलेलं आहे. तर आता आपण इथे पाहू शकतो त्यांनी परिशिष्ट 3मध्ये अभ्यासाचा तपशील दिलेला आहे. तर आपण आता पाहू मराठी भाषेमध्ये. मराठी भाषेमध्ये जे 25 प्रश्न येणार आहे त्या आपण सर्वसामान्य शब्दसंग्रह असणार आहे, वाक्यरचना असणार आहे, व्याकरण असणार आहे, म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि उपयोग आणि उत्तरावरील प्रश्नाचे उत्तर. जे सिम्पल असणार आहे, जे तुम्ही 10वीपर्यंत शिकला त्याच बेसिसवर जे तुम्हाला आहे ते तुमचे क्वेश्चन्स एक्झामचे जे आहेत ते येणार आहेत.
त्यानंतर इंग्रजी या विषयासाठी त्यामध्ये तुम्हाला 25 प्रश्न असून common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases and their meaning and comprehension of passage हे येणार आहे. त्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी येणारे महाराष्ट्रातील असतील. त्या नागरिकशास्त्रामध्ये भारतीय घटनेचा प्राथमिक अभ्यास काय, राज्य व्यवस्थापन, प्रशासन, इतिहासमध्ये महाराष्ट्राचा इतिहास येणार आहे. भूगोलमध्ये पृथ्वी, हवामान, अक्षांश, रेषांश याबद्दल माहिती येणार आहे. रेखांश याबद्दल जे आहेत क्वेश्चन येणार आहेत. अर्थव्यवस्थामध्ये राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग यावर प्रश्न येणार आहेत. आणि सामान्य विज्ञानमध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र. तर जे 10वीपर्यंत तुम्ही सायन्स पण केलं असेल किंवा तुमचं भूगोल म्हणा, अर्थव्यवस्था म्हणा, इतिहास, नागरिकशास्त्र हे जे 10वीपर्यंत तुम्ही केले 10वीपर्यंत जे होतं अभ्यासाला पोर्शन त्यामधलेच तुम्हाला क्वेश्चन्स हे येणार आहेत. आणि बुद्धिमापन चाचणी, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये पण तुम्हाला अंकगणित, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे जे आहे जे इझी असणार आहे तेच येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये भरती होती त्याबद्दल माहिती घेतली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा या पदासाठी अर्ज करू शकतात. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.